दिल्लीत तुफान गरमीनंतर प्रचंड पाऊस, अनेक ठिकाणी साचलं पाणी, काही ठिकाणी गाड्या पाण्याखाली गेल्या. दिल्ली एअरपोर्टवरती टर्मिनल 1ला छत कोसळलं, काही गाड्यांचं नुकसान, बांधकामावर पुन्हा प्रश्न उपस्थित. बीड जिल्ह्यातल्या मातोरी गावामध्ये दोन गटात तुफान राडा, गाड्या दुचाकी फोडल्या, मनोज जरांगेंच्या गावात तणाव, नेत्यांचं शांततेचं आवाहन. महाराष्ट्र विधानसभेसाठी भाजपा ॲक्शन मोडवर. आजपासून 2 दिवस भूपेंद्र यादव, अश्विनी वैष्णव मुंबई दौऱ्यावर, तर जुलैच्या पहिल्या आठवड्यात अमित शहांचा दौरा. पावसाळी अधिवेशनात आमदारांना भरघोस निधी मिळण्याची शक्यता. सत्ताधारी आमदारांना 50 ते 75 कोटी निधी मिळण्याची शक्यता. अजित पवार गटाच्या 5 ते 6 आमदारांची जयंत पाटलांसोबत बैठक. विधानभवनात भेट घेतल्यानं चर्चेला उधाण. अजित पवार गटाच्या प्रवक्त्यांना सुनील तटकरेंची तंबी. महायुतीबाबत भाष्य करताना पक्ष नेतृत्वाची परवानगी घ्या, सुनील तटकरेंचे आदेश. राज्यातल्या पावसाळी अधिवेशनाचा आजचा दुसरा दिवस. अजित पवार राज्याचा अर्थसंकल्प मांडणार. पॉप्युलर योजनांची घोषणा होण्याची शक्यता. सेमीफायनलमध्ये इंग्लंडचा दणदणीत पराभव करत टीम इंडिया वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये. रोहित शर्माची पुन्हा धडाकेबाज खेळी. अक्षर कुलदीपच्या माऱ्यासमोर इंग्लंड चारीमुंड्या चीत.